नमस्कार. सर्व सख्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विधात्यानं विश्वनिर्मिती करताना सृजनाची व्यवस्था म्हणून सजीवांना प्रजनन शक्ती दिली. नर आणि मादी यांच्या संगमातून नवनिर्मिती होत राहील याची त्यानं दक्षता घेतली. आपली सर्वात आवडती कलाकृती निर्मित करताना त्याने बलदंड पुरुष आणि नाजूक, सुंदर आणि वात्सल्याने परिपूर्ण अशी स्त्री निर्मिली. यात देखील त्याने स्त्रीला आणि पुरुषाला वेगवेगळ्या क्षमता दिल्या. आदिमानवापासून आजवर या क्षमतांच्यामध्ये काही खास बदल झालेला नाही. या क्षमतांच्या जाणीवा जसजशा वृद्धिंगत होत गेल्या तशी त्या दोघांची प्रगती होत गेली. सख्यानो, आज मी त्या स्त्रीच्या खास क्षमतांच्याबद्दल बोलणार आहे, ज्या केवळ त्यांच्यापाशीच आहेत. स्त्री पुरुष समानता हवी, म्हणजेच त्यांना सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक समानता द्यायलाच पाहिजे. पण निसर्गानं स्त्री इतकी वेगळी बनवली आहे की तिच्याजवळ जे आहे ते पुरुषाजवळ नाही. छे छे, मी काय शारीरिक बदलांच्याबद्दल बोलत नाही. स्त्रीला जी काही विशिष्ट बौद्धिक क्षमता आणि भावनिक समृद्धता लाभली आहे त्याबाबत पुरुषाची बरोबरी होऊच शकत नाही. परवा एक गंमत झाली. मी आणि आमचे हे एका लग्न समारंभाला गेलो होतो. खूप देखणा समारंभ झाला. अनेक जुन्या ओळखीच्या सख्या भेटल्या, नातेवाईक भेटले, त्यांना त्यांचे व्यावसायिक मित्र भेटले. सगळे उत्तम होते. खूप दिवसांनी एका उत्तम समारंभाच्या गोड आठवणी घेऊन आम्ही परत आलो. दुसरा दिवस सुट्टीचा होता. ब्रेकफास्ट टेबलवरती मी आणि हे चहा पित होतो. आमच्यात संवाद सुरू झाला तो असा, खूप छान झाले नाही कालचे लग्न? ते पेपर वाचण्यात दंग होते. मी परत म्हणाले, कालचं लग्न छान झालं नाही का? याने पेपरमधून डो डोकं वर काढून प्रश्नार्थक चेहऱ्याने माझ्याकडे पाहिलं. मी परत म्हणाले, अहो काल आपण लग्नाला गेलो होतो ना, त्याबद्दल बोलत आहे मी. ओ हो हो, ओके ओके, छान छान. अहो तुमच्या एक लक्षात आले का? काय ग? उषाताईंनी नेसलेली साडी खूप छान होती. हो का? तुम्ही नाही पाहिलीत? अगदी जवळ तर उभी होती तुमच्या. नाही ग, खरंच नाही लक्षात आलं. पण थांब, लाल होती का? काहीतरी काय, लाल ननावरे मॅडम नेसल्या होत्या. उषाताई ग्रेन ग्रीन शेडमधील ॲपल ग्रीनच्या आसपासची वाटावी अशा कलरची साडी नेसल्या होत्या आणि ब्लाऊज एकदम कॉन्ट्रास्ट कलरचं होतं. तुम्हा पुरुषांना रंगांचा सेन्स नाही हे मात्र तितकंच खरं हो. अरे देवा, म्हणजे आम्ही सारे पुरुष रंगांधळे आहोत की काय?
नाही हो, पण स्त्री ही क्वचितच रंगांधळी असते. <laughs> हा तुझा सिद्धांत आहे वाटतं. नाही हो, पाच सहा वर्षापूर्वी मी एक पुस्तक वाचलं. खरं तर ते छोटंसंच आहे, पण अतिशय अभ्यासपूर्ण विवेचन केलं आहे त्यात. पुस्तकाचं नाव आहे why men don't listen and women can't read maps. त्यात हे लिहिले आहे आणि मग मी सुरूच झाले. हे पुस्तक बार्बरा आणि ॲलन पीस या ऑस्ट्रेलियन दाम्पत्याने लिहिले आहे. मला माहीत आहे तुम्ही गालातल्या गालात हसत आहात, ही कुठून इंग्रजी पुस्तक वाचणार. खरं आहे, पण मी ॲडव्होकेट शुभदा विध्वंस यांनी केलेला अनुवाद वाचला. या पुस्तकात स्त्री पुरुषांच्या खास क्षमतांचा छान परामर्श घेतला आहे. नुसते अनुभव नाही, तर त्यावर केलेल्या संशोधनाचा आणि शास्त्रीय पुराव्यांचा संदर्भ घेऊन त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. खूप गमतीशीर पुस्तक आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर लेखक लिहितात, स्त्री पुरुष वेगळे आहेत, एकाच पेशीपासून बनलेले एवढीच त्यांच्यात समानता आहे. तुझी मेमरी छान आहे. आहेच मुळी आणि असतेच. बायकांची स्मृती पुरुषांपेक्षा जास्त चांगली असते. हो हो हो, अगदी कबूल. पण तुला हे जे आठवतंय ना ते तू लिहून का नाही ठेवत? मला की नाही लिहिण्यापेक्षा बोलायलाच जास्त आवडतं. लिहिणं हे तुमचं काम. एक काम करा, मी बोलत जाईन आणि तुम्ही ते शब्दबद्ध करा. ए नाही मला अजिबात वेळ नाही. असं काय हो, या महिला दिनाच्या दिवशी याच पुस्तकाबद्दल मी बोलणार आहे. ते काही नाही हा. You love me ना. हा पेच टाकला आणि मग ते तयार झाले. मग मी बोलत गेले आणि त्यांनी शब्दबद्ध केले. तेच आज मी बोलणार आहे. सख्यानो, हे पुस्तक वाचलं आणि स्त्री असण्याचा माझ्या मनातील न्यूनगंड जवळजवळ संपुष्टात आला. माणसाला नाक, डोळे, कान, जीभ आणि त्वचा ही पाच ज्ञानेंद्रिय आहेत. ह्या पुस्तकात लिहिल्यानुसार साऱ्या दृश्य इंद्रियांची क्षमता स्त्रीमध्ये पुरुषांपेक्षा जास्त असते. त्याला शास्त्रीय आधार आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्याशिवायचे अदृश्य सहावं इंद्रिय असतं ते मात्र फक्त स्त्रियांकडेच असते. तेव्हा मी आज केवळ या पुस्तकात सांगितलेल्या स्त्रीच्या पंचेंद्रियाच्या श्रेष्ठतेचा परामर्श घेणार आहे. बायकांची श्रवणशक्ती ही पुरुषांच्यापेक्षा सरसच असते. अगदी आदिमानवाच्या काळापासून स्त्रीला आपलं घर, परिवार यांचं रक्षण करण्याची जबाबदारी आली आहे. त्यामुळे आसपास कुठेही खुट्ट वाजलं की तिला लगेच जाणवतं. आपलं मूल जागं झालंय, ते कुरकुरतंय हे तिला लगेच समजतं. त्या तिचा नवरा मात्र डोक्यावरून पांघरून घेऊन गाढ झोपलेला असतो.
घरात फोन वाजला की लगेच टी व्ही बंद करायला पुरुष सांगतात, पण स्त्रीचा फोन असेल तर त्यावेळेस कितीही आवाज चालू असले तरी ती फोनवर अतिशय सुसूत्रपणे बोलू शकते. यावेळेस नवऱ्याने किंवा मुलाने काही विचारले तर त्याला उत्तर देखील देते. श्रवणशक्तीच्या बाबतीत अजून एक निष्कर्ष या पुस्तकात पाहायला मिळतो. बायकांना बोलणाऱ्या माणसाच्या आवाजातील घनता, तीव्रता आणि भावनिक बदल लगेच समजतो. बाळाच्या रडण्याच्या पद्धतीने त्याच्या वेदनेची सहज जाणीव होते. एवढंच काय, जसं बिटवीन the lines वाचण्याची जशी कला असते तशी बोलणाऱ्यांच्या न बोललेल्या भावना देखील त्यांना कळतात. बोलण्यांच्या टोनवरून हे त्यांना समजतं. लेखक म्हणतात की स्त्रीची दृष्टी चौफेर, पेरिफेरल विजन असते. स्त्रियांच्या पाठीलाही डोळे असतात. म्हणजे सर्व स्त्रिया पंचेचाळीस अंशाच्या कोनातून पाहतात, पण काही एकशे ऐंशी अंशाच्या कोनातून देखील पाहतात किंवा काही त्याहून अधिक देखील पाहू शकतात. लेखक म्हणतात, एखाद्या महिला मंडळातून किंवा क्लबमधून उठून गेल्यावर आपल्या मागे काय काय कॉमेंट्स होणार आहेत हे देखील त्यांना आधीच समजतं. पुढे ते देखील नमूद करतात की चौफेर पाहणाऱ्या बायकांची काहीतरी युक्ती असते. अनुभवी पुरुषांना असं वाटतं की आपल्याशी चालबाजपणा करतायत, मुद्दाम लपवून ठेवतायत. म्हणूनच पुरुषांना त्यांच्या कपाटात, त्यांच्या ड्रावरमध्ये बूट, मोजे, अंडरवेअर, गाडीच्या किल्ल्या, पैशाचं पाकिट कधीही सापडत नाही. या सगळ्या वस्तू तिथंच असतात, पण आजूबाजूला पाहूच शकत नाही. पण बायका मात्र मानसुद्धा न हलवता फक्त हात लांब करून त्या वस्तू काढून देतात. स्त्रियांची स्मरणशक्ती तीव्र असते, त्यामुळे पुरुषांशी भांडताना त्या पूर्वीच्या भांडणातील संदर्भ धडाधड पुरुषावर फेकून पुरुषा पूर्वीच्या चुका सहजपणे त्यांच्या पदरात घालतात आणि मग पुरुष निरुत्तर करतात, निरुत्तर होतात. बायकांची जीभ आणि नाक अतिशय तलख असते. वेगवेगळ्या परफ्यूमचे वास त्यांच्या लक्षात राहतात. पुरुषाच्या शर्टाला घरात नसलेल्या परफ्यूमचा वास आला तर त्यांना लगेच ओळखता येते आणि त्यावरून महाभारत घडू शकते. तसंच बायका एका वेळेस अनेक कामं सराईतपणे करू शकतात. एकीकडे फोनवर बोलत मैत्रिणीशी गप्पा मारीत असतात, त्यांचे कुकरच्या शिट्ट्या किती वाजल्या याकडे लक्ष असते, भाजी कितपत शिजली, त्याच वेळेस रेडिओवर कुठलं गाणं चाललंय हे देखील त्यांचं त्यांना कळत असतं. आता स्त्रियांचं सहावं इंद्रिय कसं तीक्ष्ण असतं ते आपण पाहू. बायकांना खोटं बोललेलं सहज समजतं, त्यामुळे नवरे बायकांच्या डोळ्यात डोळे घालून खोटं बोलत नाहीत, पण फोनवरून मात्र बिनधास्त खोटं बोलू शकतात. बायकांना प्राण्यांची भाषा समजते, त्यांना देहबोलीवरून लहान मुलांची भाषा देखील समजते. पुस्तकात लिहिलंय, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एक प्रयोग केला.
हा प्रयोग खूप अनोखा होता. म्हणजे बायकांना मुलांची वर्तणूक त्यांच्या देहबोलीवरून कशी समजते हा सिद्ध करण्याचा हेतू होता. एका मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये ही दहा सेकंदाची फिल्म बनवण्यात आली. अगदी तान्ही मुलं रडताना चित्रित केली गेली, त्यांच्या रडणाऱ्या आवाजासह. नंतर ही फिल्म बायकांना दाखवली गेली आणि हो, आवाज बंद करून. तरीही नव्वद टक्के बायकांनी बाळ का रडतंय या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं. कोण भूक लागली म्हणून रडतंय, तर कोणी वेदनेमुळे रडतंय, तर कोणाला जवळ घ्यावं असं वाटतंय म्हणून रडतंय. पण जेव्हा त्यांच्या बाबांना ही चित्र दाखवली, रडतानाचे आवाज ऐकवले, तर बाबांचे चेहरे फोटो काढण्यासारखे झाले. सगळ्यांनी एकच उत्तर दिलं, बाळाला आई पाहिजे म्हणून बाळ रडत आहे. हाच प्रयोग पुढे आजी आणि आजोबा यांच्यावर करण्यात आला. जवळपास साठ टक्के आजींनी बरोबर उत्तर दिली, पण आजोबांची अवस्था दयनीय झाली, इतकी की त्यांना त्यांची नातवंडसुद्धा ओळखता आली नाहीत. जेव्हा जुळ्या मुलांच्या बाबतीत हा प्रयोग करण्यात आला तेव्हा आजोबांना दोन जुळ्या मुलांची नावं सांगता आली नाहीत, पण त्याच घरातल्या स्त्री सदस्यांना जुळ्या मुलांची नावं सांगण्यात फारशी अडचण आली नाही. आणखीन एक क्षमता म्हणजे बायकांना शिक्षिकेचं काम अगदी छान जमतं. याचं मुख्य कारण म्हणजे संवाद साधणे. संवाद साधण्यात स्त्रिया अगदी पटाईत असतात. तसंच मनुष्य स्वभावाची त्यांना जाण असते, त्यातल्या देवाणघेवाणीचीही त्यांना माहिती असते. या पुस्तकाचा समारोप करताना लेखकद्वयी म्हणते, स्त्री व पुरुष यांच्यातील नातेसंबंध लिंगभेद असूनही आजही टिकून आहेत. याचं श्रेय अर्थातच बायकांना जातं, कारण त्यांच्यामध्ये त्यासाठी लागणारं उपजत कौशल्य आहे. त्यामुळे कुटुंब व्यवस्थापन त्या उत्तम रीतीने करू शकतात. निसर्गाने त्यांना हेतू आणि शब्दांच्या पलीकडचा अर्थ समजावून घेण्यासाठी सिद्ध केलेला आहे. येणाऱ्या संकेताची त्यांना अधिक चाहूल लागते. ही एवढी एक गोष्ट जर लक्षात घेतली तर सहजीवन अतिशय सुंदर होईल. खरं तर पुस्तकातील प्रत्येक पानावर काहीतरी गमतीशीर वाचायला मिळतं, पण सारंच जर मी हे सांगितलं तर तुमची उत्सुकता कशी ताणली जाईल. एक गंमत राहिलीच की या पुस्तकात लिहिलं आहे की पुरुष दिवसभरात सात हजार शब्द बोलतात, तर स्त्री एका दिवसात वीस हजार शब्द बोलते. तसंच या पुस्तकावर मी बोलत गेले. माझा दिवसभराचा कोटा कधी संपला हे कळलंच नाही. हे बिचारे माझ्या बडबडीचं शब्दांकन निमूटपणे करीत राहिले. खरं सांगू का, त्यांना ते आवडत होतं. इतर वेळी आता तुझी बडबड पुरे म्हणणारे अतिशय नम्रपणे लिहित राहिले. शेवटी पुरुषांकडून आपलं काम कसं करून घ्यायचं हे स्त्रीला बरोबर माहीत असतं. तेव्हा सख्यांनो, स्त्री पुरुष समानता हवीच, पण निसर्गानं दिलेल्या ह्या काही विशेष क्षमता फक्त आपल्याकडेच राहाव्यात असं नाही का वाटत तुम्हाला? असो, सर्व सख्यांना या वर्षीच्या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवते.